जगातील सगळ्यात भयंकर खलनायक म्हणजे रावण. रामायणातला विलन, सीतेचं अपहरण करणाऱ्या रावणाभोवती अख्खं रामायण फिरतं. ब्रह्माकडून चिरंजीव होण्याचं वचन घेऊन आपल्याला कोणीही मारू शकणार नाही याचा गर्व होऊन उच्छाद मांडणाऱ्या या रावणाचा अखेर प्रभू श्रीराम वध करतात. आजही आपण वाईट शक्तींचं प्रतीक असलेल्या रावणाचं दसऱ्याला दहन करतो, पण दक्षिणेत मात्र याच रावणाची पूजा होते. इतर काही राज्यातही हेच पाहायला मिळतं, पण असं का? दक्षिणेकडील राज्य पाहायची झाल्यास कर्नाटकातील कोलार जिल्ह्यात रावण भगवान शंकराचा भक्त असल्यानं त्याची पूजा केली जाते. इथे फेमस असलेल्या लंकेश्वर महोत्सवात शंकरासोबत रावणाच्या प्रतिमेचीही मिरवणूक काढली जाते. शिवाय कर्नाटकातल्या मंड्या जिल्ह्यातल्या मालवल्ली तालुक्यातही रावणाचं मोठं मंदिर आहे, जिथे रावणाची आजही पूजा केली जाते. आंध्र प्रदेशच्या काकीनाडा इथेही रावणाचं एक प्रसिद्ध मंदिर आहे, जिथे रावणाला पूजलं जातं. हिमाचल प्रदेशमधल्या कांगडा जिल्ह्यात शिवनगरीमध्ये प्रसिद्ध वैजनाथ कसबा मंदिर आहे. पौराणिक कथांनुसार रावण भगवान ब्रह्मांचा नातू होता, तसंच तो कुबेरचा धाकटा भाऊ देखील होता. त्यामुळे तिथल्या लोकांच्या म्हणण्यानुसार रावणाचा पुतळा दहन करण्याचा विचार करणंही महापाप आहे. या परिसरात रावणाचा पुतळा जाळणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू जो आहे तो अटळ आहे असं तिथे मानलं जातं. रावणानं काही वर्ष वैजनाथमध्ये भगवान शंकरांची तपश्चर्या करून मोक्षाचं वरदानही प्राप्त केलं होतं अशी आख्यायिका सांगितली जाते. येथील बिनवा पुलाजवळ रावणाचं मंदिर आहे, त्यात शिवलिंग आहे आणि जवळच एका पायाचा ठसा सुद्धा आहे. तिथं रावणानं एका पायावर उभं राहून तपश्चर्या केली होती असं म्हटलं जातं. या शिवमंदिराच्या पूर्वेकडे एक मोठं दार आहे. तिथे खोदकाम करताना एक होमकुंड सापडलं आणि त्याच कुंडामध्ये रावणानं आपल्या 9 शिरांचा त्याग केला होता असं सांगितलं जातं. उत्तर प्रदेशातल्या गौतम बुद्ध नगर जिल्ह्यातल्या बिसरख हे सुद्धा रावणाचं आजोळ असल्याचं म्हटलं जातं. नोएडा इथल्या सरकारी राजपत्रात बिसरख हे रावणाचं मूळ गाव असल्याचं काही पुरावेही उपलब्ध आहेत. या गावाचं नाव पूर्वी विश्वेश्वरा असं होतं. रावणाचे वडील विश्रवा यांच्या नावावरून हे नाव पडलं. कालांतरानं हे गाव बिसरख म्हणून ओळखलं जाऊ लागलं असं गावकरी म्हणतात. या गावातही रावणाचं मंदिर बांधण्याचं काम आज सुरू आहे. उत्तर प्रदेशातल्या इटावा जिल्ह्यातल्या जसवंत नगरमध्ये दसऱ्याच्या दिवशी रावणाच्या प्रतिमेची तर मिरवणूक काढली जाते. रावण दहनाऐवजी तिथे पुतळ्याचे तुकडे केले जातात. त्यानंतर तिथले जे नागरिक आहेत ते रावणाचे पुतळ्याचे तुकडे घरी घेऊन जातात आणि 13व्या दिवशी रावणाच्या तेरवीचा कार्यक्रमही केला जातो. दसरा साजरा करण्याची ही एक अनोखी परंपराच म्हणावी लागेल. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये रावणाचं 100 वर्षांहून अधिक जुनं दशानन मंदिर आहे. हे शिवाला भागात बांधलेल्या शिवमंदिराला लागूनच आहे. हे मंदिर वर्षातून फक्त एकदाच दसऱ्याच्या दिवशीच उघडलं जातं. या मंदिराची खासियत अशी की भगवान श्रीरामांनी स्वतः रावणाच्या ज्ञानाचा आदर केला होता. रावण महादेवाचे शिष्य म्हणूनच या मंदिरात रावणाला श्रद्धांजली अर्पण करतात. याशिवाय याच प्रदेशात रावण ग्राममध्ये रावण मंदिर आहे आणि इथे रावणाची सुमारे 10 फूट उंच अशी एक प्राचीन मूर्ती आहे. ही मूर्ती 14व्या शतकातली आहे असं म्हटलं जातं. इथे रावण बाबा नमः असा जयघोष करतात, रावणाची पूजा करतात आणि याशिवाय वाड्यात सुद्धा रावणाची पूजा केली जाते. राजस्थानातल्या जोधपूर शहरातही रावणाचं मंदिर आहे. जोधपूरमधले मुदगल ब्राह्मण हे रावणाचे वंशज मानले जातात. रावणाचा वध झाल्यानंतर त्याचे वंशज तिथे स्थायिक झाले असं म्हटलं जातं. म्हणून तिथले दवे, गोधा आणि श्रीमाली समाजाचे लोक रावणाची पूजा करतात. तसंच जोधपूर रावणाच्या पत्नीचं मूळ स्थान मानलं जातं, म्हणजेच रावणाची सासूरवाडी. शहरातील चांदपोल परिसरातील महादेव अमरनाथ आणि नवग्रह मंदिर संकुलात रावण मंदिर आहे. या मंदिरात रावण आराध्य देवता शिव आणि देवी यांच्या मूर्ती स्थापित केलेल्या आहेत. मध्य प्रदेशातील मंदसौर येथे रावण रुंडी नावाचं गाव आहे, जिथे रावणाची मोठी मूर्ती आहे आणि इथे रावणाची पूजा केली जाते. या ठिकाणी असा दावाही आहे की रावण या गावचा जावई आहे. रावणाची पत्नी मंदोदरी मंदसौरची होती, त्यामुळे दशपूरला मंदसौर असं नाव पडलं. मध्य प्रदेशातल्या उज्जैन जिल्ह्यात चिखली गावातल्या लोकांचीही अशी मान्यता आहे की रावणाची पूजा केली नाही तर संपूर्ण गाव जळून खाक होईल. त्यामुळे या गावात सुद्धा दसऱ्याच्या दिवशी रावणाचं दहन केलं जात नाही, तर त्याची पूजा केली जाते. या गावात सुद्धा रावणाची एक विशाल मूर्ती आहे. आता इंटरेस्टिंग गोष्ट तर ही आहे की आपल्या महाराष्ट्रातही काही ठिकाणी रावणाची पूजा केली जाते. यातील एक म्हणजे अकोल्यापासून 50 किलोमीटरवरती असलेलं पातूर तालुक्यातलं सांगोळा गाव. या गावात 350 वर्षांची रावण मूर्ती पूजेची परंपरा आहे. या गावच्या अगदी सुरुवातीलाच एका मंदिर वजा चौथऱ्यावर रावणाची एक अतिशय सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे. या गावात रावणाच्या मंदिरासोबतच इतर देवतांची मंदिरही आहेत. या देवतांच्या आराधनेबरोबरच गावकरी भक्तिभावानं रावणाचीही आराधना करतात. वर्षभरातून दसरा आणि रामनवमीला या रावणासाठी गावकरी विशेष आरती आणि सोहळा साजरा करतात. एकदा काही बाहेरच्या लोकांकडून ही मूर्ती चोरून नेण्याचा प्रयत्न ती उचललीच न गेल्यानं फसल्याचं गावकरी सांगतात. दसऱ्याला होणारं रावण दहन थांबवावं असं आवाहनही हे गावकरी अनेक लोकांना करतात. याशिवाय महाराष्ट्रातल्या अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरकू गोंड आदिवासी जमातीतली लोक रावण आणि त्याचा पुत्र मेघनाद याला देव मानतात. याशिवाय दक्षिण भारतात अनेक शहरं आणि गावात रावणाला पूजलं जातं. यामागे हेच दिसून येतं की रावणात दुर्गुणासोबत फार मोठे सद्गुणही होते. मात्र आजही या सद्गुणांकडे दुर्लक्ष करीत देशभर होळी होतीये ती दुर्गुण रूपी रावणाचीच. असो, सध्याच्या परिस्थितीत महागाई, बेरोजगारी, दहशतवाद, महिलांवरचे अत्याचार, राष्ट्रीय एकात्मतेचे मारेकरी हेच आपल्या दृष्टीनं खरे राक्षस आहेत. त्यांच्या रूपातील रावणाचं दहन करण्याची गरज या देशाला सर्वार्थानं हेच खरं आपलं सीमोल्लंघन होऊ शकेल. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.